आणि हरलं तर मूर्ख तोंड दा तोंडा नाही दाखवायचं.
तोंडा नाही हातरून हाताला गप यावं लागेल.
गप. नमस्कार मित्रांनो, आज आहे आपला रविवार, संडे, आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपल्याकडे आज परत एक दौरा आहे क्रिकेटचा, तर चाललो आहे आपण आता. क्रिकेटचे आता सामने सुरू झालेत आमच्या इकडं, म्हणजे बहुतेक सगळ्या ठिकाणी झाले, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये. आणि आज हारतीन का जिंकतीन पहिल्याच रावला आहे. ऑलराऊंडर, बॅटर, बॉलर, तुझ्यावर सगळी मॅच आहे हो आज. नवीन शूज चप्पल घालून. आणि पहिल्याच राऊंडला हे हाराचं नाही म्हणजे झाला. आणि हारलं तर मूर्ख तोंड दा तोंडा नाही दाखवायचं.
तोंडा नाही हातरून हाताला गप यावं लागेल.
गप. दमलो आयला तर मग विसरलेलो. चालले चालले पोर चालले. महेंद्र म्हात्रे.
कार एक एक कार
नवीन घातले ते आजच फुल आहे आपलं टी
भाऊजी.
नेहमी चांगली व्यवस्था करतात ते स्पीकरची आणि शैलेश आणि सागर.
संघाचे सर्वे सर्व संघ म्हात्रे हो, संगम संघ म्हात्रे संघाचा सर्वे सर्व.
बघूया गोलंदाजी मार्कवर उदय. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून खेळतात उदय. आज ताई आपल्या खेळाचा आस्वाद घेतलेला आहे.
अरे गेलं पण.
बघूया गोलंदाजी करतील ते म्हणजे प्रथम त्यांना मारा करतील शैलेश. बघूया काय होतोय, काय घडतोय ते आता काही वेळात समजणार आहे. प्रथम यांचा पहिला चेंडू आणि शैलेश हे बीट झाले आहेत प्रथमच्या पहिल्या चेंडूवर. चांगली गोलंदाजी
हा, पहिला फुल बॉल आहे. त्याचा पहिला फुल बॉल नाही मग दबाव येतो.
आणि नो चेंडू, पंचांचा इशारा. काही दिशाहीन झालेला चेंडू, धावसंख्यात वाढ. बघूया प्रथम यांचा पुढचा चेंडू आणि शैलेश परत एकदा बीट झालेला आहे. चांगली बॉलिंग टाकतोय प्रथम आपल्या संघासाठी.
आणि बोलवू नका कोण मार नका बॉल मारते ना त्यांच्या पद्धतीने बरोबर खेळते.
पुढचा चेंडू प्रथम यांचा मारा करतील शैलेश. बघूया आणि त्रिफळाची झालाय तो म्हणजे शैलेश.
भांड्याला
त्यांची जागा भरून काढण्यासाठी येतोय तो म्हणजे बंड्या. संख्येत वाढ, धावसंख्या झाली ती म्हणजे पाच. षटकातील काही चेंडू शिल्लक.
एक पाच म्हणजे सात झाले असते.
बघूया
दोन नो पहिला टाकला तेव्हा दोन
प्रथम यांचा पुढचा चेंडू आणि अवांतर असा चेंडू, पंचांचा इशारा. बघूया षटकातील काही चेंडू शिल्लक, मारा करतील बंड्या आणि तेवढा चांगला मारला फटका आणि चार धावांसाठी. मिस फिल्डिंग केली ती म्हणजे सौरभने. बघूया षटकातील काही चेंडू शिल्लक. हो हो बघूया प्रथमचा पुढचा चेंडू बंड्याला. मस्त बंड्या खेळी करतोय आणि अवांतर असा चेंडू पंच रामास्वामीकडून. मस्त. बघूया पुढचा चेंडू प्रथम यांचा बंड्याला. बघूया बंड्या आपल्या संघासाठी आणि आत्मघातकी फटका.
यो आहे थांब आता अक्षर
अतिघाई संकटात नेई आणि त्यांना संकटात नेलेले आहे. स्कोर
अकरा.
एक ओव्हरच्या समाप्ती. सागर सागर हे अनुभवी प्लेअर आहेत
अरे मार,
आणि पंचांचा इशारा नऊचा. धावसंख्येत वाढ, धावसंख्या झाली ती म्हणजे बारा. बघूया पुढचा चेंडू सौरभचा आणि गल्ली गुलीतून गेलेला हा चौका पाच धावांसाठी. धावसंख्यात वाढ, धावसंख्या झाली ती म्हणजे सतरा. काहीतरी दिशाहीन झालेला चेंडू,
बॉलर नाही त्यांच्या. सतरा
बॉलरला काहीतरी कान मंत्र दिलेला आहे. बघूया पुढचा चेंडू सौरभचा सागर यांना. बघूया सागर अनुभवी प्लेअर आहे सागर आणि चांगलाच मारला फटका चार धावांसाठी.
एकवीस.
सागर चांगली खेळी करतोय आपल्या संघासाठी.
हम्म.
ओ सागरनी मला तर वाटतं बॅटीला धारच लावले आणि चौकावर चौका मारतोय तो म्हणजे सागर. धावसंख्यात वाढ, धावसंख्या झाली ती म्हणजे पंचवीस.
पंचवीस
पुढचा चेंडू सौरभ यांचा सागर यांना. बघूया सागर चांगली खेळी करतोय सागर आणि चांगली अशी फिल्डिंग केली ती म्हणजे देवेशनी. आपल्या संघासाठी चार धाव वाचवल्यात देवेश यांनी. बघूया सौरभचा पुढचा चेंडू सागरला आणि तेवढी चांगली फिल्डिंग केली सौरभनी. चांगली बॉलिंग करतोय, चांगली फिल्डिंग करतोय आणि तेवढीच चांगली बॅटिंग करतोय तो म्हणजे सागर. आणि मस्त गॅप शॉट मारलेला सागरने चार धावांसाठी.
एकोणतीस झाले.
षटकातील काही चेंडू शिल्लक, धावसंख्या झाली ती म्हणजे एकोणतीस, ट्वेंटी नाईन. चांगला स्कोर आहे आणि हा एक घ्या पंजा. धावसंख्या झाली ती म्हणजे थर्टी फोर. षटकातील काही चेंडू शिल्लक, सागर चांगला खेळी करतोय आणि हा एक घ्या. तो म्हणतोय तू बॉल टाक, मी मारतो बॉल. मस्त खेळी करतोय सागर आपल्या संघासाठी. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती म्हणजे थर्टी एट, अडतीस धावसंख्या.
झाले, बस झाले.
एकोणीस दोन्ही अडतीस असं समीकरण आहे. आता बघूया प्रथम आपल्या संघासाठी कमबॅक करतोय काय. प्रथम प्रथमला मारा करेल अक्षय. अक्षय हा पण चांगला प्लेअर आहे, चांगला चौका मारतो. बघूया प्रथम यांचा
अठ्तीस झाले, अठ्तीस.
आणि चांगली फिल्डिंग. भाई काहीतरी फिल्डिंग मध्ये चेंज करताना बॉलिंग करेल प्रथम, त्यांना मारा करेल अक्षय. बघूया आणि अक्षय हा बीड चांगला कमबॅक करतोय तो म्हणजे प्रथम आपल्या संघासाठी.
रामदास दामू पाटील आपण रस्त्यावर उभे आहेत तरी पॅव्हलियन मध्ये येऊन बसण्याची कृपा करावी. तसेच कमलाकर भाऊ पाटील आपण सुद्धा पॅव्हलियन मध्ये येऊन बसायची कृपा करावी.
उदय यांचं पुढचं चेंडू.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये खेळत होते ते उदय, आता परत एकदा ग्राउंडवर दिसतात आपल्याला आणि त्यांना मारा करतील देवीदास. हे एकोणीसशे सत्तावन्न पासून खेळतात. बघूया उदय देवीदास मारा करतील उदय यांना. बघूया बॉलरला घाबरवतोय देवीदास आणि चांगला मारला फटका देवीदासनी आणि चार धावांसाठी.
आणि हलकासा कट केलेला चार धावा. धावसंख्या चव्वेचाळीस, फोर्टी फोर रनाचा.
साठ पाहिजे आपल्याला.
उदयांचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा आणि नऊचा इशारा पंचांचा. धाव पाच धावसंख्या, अतिरिक्त पाच धावांची भर खात्यामध्ये पडत आहे. धावसंख्या झालेली आहे एकोणपन्नास, फोर्टी नाईन रन.
दोनच बॉल झालेत ना, चार बॉल झाले, चार बॉल झाले.
चांगला असा स्कोर आहे. उदय यांचा पुढचा चेंडू देवीदास यांना, बघूया देवदास. आणि
वाईटचा इशारा पंचांचा, पंचप्रकाश यांचा. धावसंख्या अतिरिक्त वाईटच्या स्वरूपात एकने वाढत आहे. धावसंख्या झाली आहे पन्नास. उदयांचा पुढचा चेंडू देवीदास आला आणि हलकासा कट केलेला आणि चार धावांसाठी सीमारेषा पलीकडे. धावसंख्या चारनी वाढत आहे. धावसंख्या चारनी वाढ, चोपन्न धावसंख्या. खरोखर अप्रतिम बॅटिंगचं प्रदर्शन देवीदास यांच्याकडून. पाच झालेले काय चौका आहे, त्या पाच पण झाले. तुमचा प्रतिनिधी पाठवा कृपया.
अरे तुम्ही तिकडनं नका, इथे एक माणूस पाठवा ना तुमचा.
नाही, माझी सर्व संघाला विनंती आहे, आम्ही इथे स्कोरचं काम करत आहोत, परंतु आपल्या काही शंका असल्यास एक प्रतिनिधी कृपया पाठवा, म्हणजे हे होणार नाही. दरम्यान उद्या यांचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा देवीदासांना. देवीदास आणि लेगच्या दिशेने तटावलेला, जोरदार तटावलेला चार धावांसाठी सीमारेषा पलीकडे. धावसंख्या चारने वाढत आहे. धावसंख्या झालेली आहे अठ्ठावन्न, फिफ्टी एट. खरोखर एक चांगले बॅटिंगचं प्रदर्शन देवीदास यांच्याकडून पाहायला मिळतंय. ते एक जुना अनुभव शेअर करताना दिसत आहेत आणि खरोखर अनुभव असायला पाहिजे, कारण अनुभवाच्या बळावरच खेळ करता येतो आणि त्यांचे मनसुबे साफ आहेत की ते रनरेट वाढू शकतात. उद्या यांचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा देवीदासांना. देवीदास पुन्हा एकदा तशा प्रकारचा मारण्याचा प्रयत्न, परंतु निर्धाव असा चेंडू, कुठल्या प्रकारची धाव नाही. दरम्यान षटक संपलेला आहे. एकोणसाठ. सागरचा पहिलेच चेंडू प्रज्वल आणि जोरदार तटवलेला. एक चौथी धाव मात्र निश्चित घेतलेल्या धावसंख्येने खातं खोल, एक धावसंख्येने खातं खोललेलं आहे.
ओ
दरम्यान सागर यांचा पुढचा चेंडू. सागर एक चांगले बॅट्समन आणि चांगले गोलंदाज आहेत. खरोखरच अप्रतिम गोलंदाजी करतात. अनेक सामन्यांमध्ये त्यांनी चांगलं नाव कमावलेलं आहे आणि आपला खेळ दाखवलेला आहे. मला प्रत्येक खेळाडूला हेच म्हणायचं की आपला कृपया नैसर्गिक खेळ दाखवा, तरच आमचं मनोरंजन होत राहील आणि क्रीडा रसिकांचं मन जिंकता येईल. आणि तशा प्रकारचे एक सागरची चांगली गोलंदाजी फलंदाजी झालेली आहे. आता चांगली गोलंदाजी देखील करता येते. भाई यांना, शाही यांना पुढचा चेंडू टाकतायत. शाही खेळण्यासाठी तयार, जोरदार मारण्याचा प्रयत्न, पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न, परंतु
आणि मिसफील्ड.
चौका शाही यांच्यासाठी आणि लेगच्या दिशेने जोरदार तटवले. चार धावांसाठी धावसंख्या चारनी वाढतोय. संघाच्या खात्यात चारनी भर पडत आहे. धावसंख्या नऊ झालेली आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पवित्र भूमीमध्ये या स्पर्धा पर, पार पडत असताना सागर यांचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा शाही यांना आणि वाईटचा इशारा पंचांचा. धावसंख्या अतिरिक्त एकने वाढत आहे. धावसंख्या झालेली दहा. दरम्यान सागर यांचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा शाही यांना लेगच्या दिशेने जोरदार तटवलेला. पुन्हा एकदा चार धावा.
काय वाकत नाहीये.
धावसंख्या चारने भर पडत आहे. धावसंख्या झालेली आहे चौदा.
ए शालेदा, तिकडे जाऊ तू.
अतिशय चांगल्या बॅटिंगचं प्रदर्शन, सुंदर बॅटिंगचं प्रदर्शन शाही यांच्याकडून पाहायला मिळत आहे.
दोन टू टू गो. सागर यांचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा शाही यांच्यासाठी हलकासा कट केलेला, परंतु आपल्या फॉलोथ्रूमध्ये सागर यांनी चांगल्या प्रकारे क्षेत्ररक्षण केलेलं आणि एक धाव निश्चित संघासाठी अडवलेली आहे. धावसंख्या काहीशी स्थिर आहे. धावसंख्या चौदा, धावसंख्या चौदा स्थिर आहे. दरम्यान सागर यांचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा माऊली यांच्यासाठी, माऊली खेळण्यासाठी तयार पाहूया. पुढे जाऊन मारण्याचा जोरदार प्रयत्न, ऍक्शन, परंतु चेंडू समजू शकले नाहीत आणि निर्धाव चेंडू, सुंदर चेंडू म्हणावा लागेल. दरम्यान षटक संपलेलं आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या बिनबाद चौदा.
ते आता स्ट्रेट फिल्डिंग लावा, स्ट्रेट फिल्डिंग लावा.
जनतेकडे असताना, जिंकण्याचा प्रयत्न करत संघ असताना अशा प्रकारचा एक महत्वाचा विकेट फेकणं हे कधीही संघाला हानिकारक आहे. आणि पुढचे बॅट्समन आलेले आहेत, त्यांना चेंडू टाकतील पुन्हा एकदा बंड्या. पाहूया बंड्या कशा प्रकारचे चेंडू टाकतात. आणि जोरदार टाळ्या प्रयत्न बंड्या क्षेत्ररक्षण आणि पुन्हा एकदा मला तर वाटतं अप्रतिम असा खेळ केलेला आहे.
डॉट बॉक्स, डॉट बॉक्स, बघ लाव बघ, मस्त मस्त
खरोखरच
दादा, मी तुला बोललो होतो क्रिकेट असा खेळ आहे की त्याच्यामध्ये काही होऊ शकतो आणि तसंच होतोय.
मस्त माहिती आता, मस्त मस्त.
कुछ होने वाला है, अभी तो हो जा रहा है, लेकिन कुछ होने आगे देखील होने वाला है ऐसा
हा.
माहिती आता दोन बॉल आहेत फक्त.
लगता है. अगले गेंदबाज बल-, अगले बल्लेबाज आहे उदय आणि पुढचे बॅट्समॅन उदय, त्यांची जागा भरून काढण्यासाठी बंड्या यांचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा पाहूया काय करतात. खरोखरच अप्रतिम अशी गोलंदाजी बंड्या यांची आणि तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण संघाकडून होताना दिसत आहे. आणि पुन्हा एकदा कशा प्रकारे तो, आणि आता मात्र तेवढा खेळ भरा चौका होता.
राहू दे ग, राहू दे ग, काय नाही काय नाही.
एक बॉलामध्ये आठ धावांची आवश्यकता आहे, कसरत आहे.
अरे एकच बॉल आहे दादा.
आणि ओ अशा प्रकारे.
जेवायला बसले सगळे जण.